नमस्कार, माझं नाव प्रतिभा गुंडू जाधव, कारोड्याचे आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की आमच्या महिलांचं की आम्हाला हे स्मार्ट मीटर बसवतात ते नको. कारण काय, आमच्या घरात लाईट हे एका महिन्यात जर आम्ही बिल नाही भरलं तर दुसऱ्या महिन्यात तरी आम्ही बिल भरतो. कारण मोलमजुरी करणारा महिला आम्ही आहोत. का मजुरी करणार त्याच वेळा आम्ही बिल भरणार. कारण मोबाईल आमच्याकडे साधे आहेत, मोठ्या मोबाईल नाही. आम्हाला चार्ज करायला लोकांकडून घ्यावं लागतं. म्हणून आम्हाला सरकाराकडे एवढंच सांगणं आहे की आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे, तेवढेच आमचे मीटर बसवा, एवढी विनंती आहे. नमस्कार.
मी मंगेश लक्ष्मण तळवणे, विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही आज हा वीज ग्राहक म्हणजे आमचे जे पहिले इलेक्ट्रॉनिक मीटर जे होते ते बंद करून आता त्यांनी स्मार्ट मीटर नाव चांगलं दिलेलं आहे. स्मार्ट मीटर चालू करायचा जो प्रयत्न आम्ही सुरुवात केलेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात, ते आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे. आम्हाला फक्त जे इलेक्ट्रॉनिक पूर्वीचे मीटर आहेत तेच आम्हाला पाहिजे आहेत. कारण आमच्या 70 ते 80% लोक ही आमची गरीब आहेत, लोकांजवळ मोलमजुरी करून जाणार. आणि स्मार्ट मीटर घेतल्यानंतर 15-20 हजाराचा परत मोबाईल घ्यायला पाहिजे, तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण रिचार्ज रात्री 2 वाजता जर संपलं तर लाईट जाणार. एखाद्याच्या घरात आजारी त्यांची सासू सासरे किंवा त्यांचे आईवडील कोण असतील त्यांना पंखा हवा असेल तर पंखा रात्री लाईट गेली की संपलं. आणि रिडिंग जे आम्हाला मिळतं रिडिंग, ते रिडिंग आमचं महत्त्वाचं आहे. कारण रिडिंग आम्हाला कळतं किती आपण लाईट वापरली व मागच्या महिन्यात किती बिल आलं होतं, आता किती वाढलं, रिडिंग किती आहे, हे सगळं आम्हाला समजतं. मग रिचार्ज मारल्यावर आम्हाला हे काय कळणार नाही. बरेचसे मीटर त्यांनी स्मार्ट बसवलेले होते. मी 8 दिवसापूर्वी त्यांना निवेदन दिलं होतं उपोषणाचं. त्यानंतर त्यांना मी बरेचसे जणांची लिस्ट दिली की बाबा असे असे तुम्ही मीटर बसवलेले आहेत, ते त्यांनी बऱ्यापैकी आता काढलेले आहेत. परंतु आमची त्यांच्याकडे एक मागणी होती की आम्हाला हा स्मार्ट मीटर अजिबात नको आहे. जर तुम्हाला बसवायचा असेल तर प्रत्येक तालुकावाईज जनहित सुनावणी घ्या. जनसुनावणी घेतल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली जनसुनावणी जर घेतली तर कोणाचा विरोध आहे आणि कोणाला स्मार्ट मीटर पाहिजे आहे हे समजेल. ती जोपर्यंत जनसुनावणी, मी सांगतो 100चे 100% लोकांना जनसुनावणीत स्मार्ट मीटर नको असणार आणि आमची खात्री आहे, त्यामुळे आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे. त्याच पद्धतीने दुसरं महत्त्वाचा विषय म्हणजे आता एखाद्या रुग्णालयात जर शस्त्रक्रिया चालू असेल आणि ते शस्त्रक्रियेदरम्यान त्यांचं रिचार्ज जर संपलं असेल तर तुमची काय खैर नाही, कारण त्या रुग्णाला आपले जीव गमवावे लागतील. एखाद्या वेळी त्या पद्धतीने ते करतीलही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या सावंतवाडी तालुक्यात जवळजवळ शासकीय जी कार्यालये आहेत त्यांचे किती पैसे थकीत आहेत, ते 40 ते 50 कोटी माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यात थकीत आहेत. ते पैसे वसुली करा. आमच्या एखाद्या ग्राहकाचं एखाद्या महिन्याचं बिल जर राहिलं तर गपचूप जाऊन तुम्ही ते लाईट कनेक्शन त्यांचे तोडले जातात. हे पद्धत बंद करायला शासकीय 100% तुम्ही पैसे भरून घ्या, नंतर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या किंवा आमच्या सर्वसामान्य माणसांच्या घरातील वीज तोडणीला तुम्ही या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एकच सांगेन, शासन हे आमचं आहे, शासन हे आमच्या गोरगरीब जनतेसाठी आहे. शासनाने जर अशी परिस्थिती आमची जर ओलावली, यांच्याकडून आम्हाला मोठा न्याय मिळणार नाही, परंतु जे आमचे आता जे महावितरणकडून, कारण त्यांच्यावर शासन आहे, मग शासनाने सुद्धा आमचे सर्व परिस्थितीने आमची गांभीर्य घेऊन लक्षात घेऊन हा विषय शासनाने कायमस्वरूपी बंद करावा, जेणेकरून आमचे इलेक्ट्रॉनिक मीटर आहे, जे रिडिंग आहे, एखादा मीटर जर आमचा बंद झाला तर आमच्या घरात पुन्हा इलेक्ट्रॉनिकच मीटर आणून बसवा पूर्वीप्रमाणे. हा मीटर आम्हाला नको आहे. आणि ही जर परिस्थिती अशीच जर राहिली तर सावंतवाडी तालुक्यातून ही सुरुवात झालेली आहे, ही ठिणगी संपूर्ण महाराष्ट्रभर पेटेल आणि याचं दुष्परिणाम शासनाला भोगावे लागतील. आणखीन एक तुम्हाला सांगेन की हल्लीच मी एक परिपत्रक आलेलं आहे शासनाचं की अंत्योदय योजनेचं एक लोकांना धान्य मिळतं दोन कुटुंबांना, गरीब कुटुंबांना. तर आता ते त्यांनी परिपत्रक असं काढलं आहे की एका घरात जर दोनच नागरिक असतील, लाभार्थी असतील तर त्यांनाच ते अंत्योदय योजना मिळणार, 3 किंवा 4 मिळणार नाही दोघांना, 3 किंवा 4 असले तर त्यांना मिळणार. म्हणजे शासनाने जर असंच चालू ठेवलं तर गोरगरीब जनता काय करेल याचा गांभीर्याने या शासनाने घेतला पाहिजे. आणि महावितरणने आम्हाला शब्द दिलेला आहे आत्ता की आम्ही हे तुम्हाला लेखी आश्वासन देऊ, ते लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही आमचं उपोषण स्थगित करू, अन्यथा जर परत असा प्रकार घडला तर आम्ही पुन्हा हे आंदोलन एकोप्याने मोठ्या प्रमाणात पुढे नेऊ.